बेहदची परम महाशांती, महादेवीचे दिव्ययान, ब्रह्मांड यात्रेची सत्यता, अनंत ब्रह्मांडाची सत्यता. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. आज आपल्या व्हिडिओचे शीर्षक आहे महादेवी परमोच्च शक्तीद्वारे ब्रह्मा विष्णू शंकराचा भ्रम निरसन. सर्व श्रोत्यांचे खूप स्वागत, परम परम स्वागत. या दशरथभाई पटेल म्हणजेच बापूजींच्या चॅनलमधून मी अनंत बोलत आहे. आज आपण देवी भागवत पुराण या एका विशिष्ट विषयावर विचार विमर्श करणार आहोत. श्रोते हो, आपण सर्वांनी देवी भागवत पुराणात ऐकलेले किंवा वाचलेले असेल की देवीने ब्रह्मा विष्णू शंकर या तिन्ही देवांना दिव्य विमानामध्ये बसवून संपूर्ण ब्रह्मांडाची यात्रा करवली होती. तर हा अद्भुत प्रसंग कसा घडला असेल, ही घटना कशी घडली असेल यावर आपण चर्चा करणार आहोत. देवीला हे का करावे लागले, त्यामागे काय कारण होते आणि हे कुठे घडले? तर श्रोते हो, या कथेतून आपण एक निखळ आध्यात्मिक आनंद घेणार आहोत. देवी भागवत भागवत पुराणातील या कथेतील देवीला सर्वोच्च शक्ती, ब्रह्मांडाची मूळ आधारभूत शक्तीच्या रूपामध्ये वर्णित केलेले आहे. अर्थातच ही देवी ब्रह्मा विष्णू शंकराची देखील रचनाकार आहे, म्हणून तिला महादेवी, जगदंबा, जगत जननी असे म्हटले जाते. तर ब्रह्मा विष्णू शंकर हे देखील तिच्यासमोर बालकासमान आहेत. या ग्रंथात देवीचा महिमा तिचे अगणित रूप आणि तिच्या शक्तीच्या विस्ताराने वर्णन केलेले आढळते. देवीला आदिशक्तीच्या रूपात सांगितले गेले आहे, जिने ब्रह्मा विष्णू शिवाची निर्मिती केलेली आहे. तसेच ही महादेवी समस्त ब्रह्मांडाचे संचलन करत असते, म्हणूनच या वसुंधरेवर देवीची सर्वाधिक पूजा केली असते जाते. तर ही यात्रा घडवून आणण्याची जी घटना आहे तिचा देवी भागवत पुराणात एक महत्त्वपूर्ण घटना म्हणून उल्लेख केलेला आहे. या घटनेत देवीने ब्रह्मा विष्णू शंकर यांना एका विमानात बसवून ब्रह्मांडाची यात्रा कर करवून आणली होती. या घटनेतून देवीच्या सर्वोच्च सत्तेला दर्शविले गेले आहे. देवीकडे सृष्टी पालनाची शक्ती तसेच संहाराची शक्ती देखील आहे. तसेच सर्व देवी देवता तिच्या शक्तीच्या अधीन आहेत. या कथेच्या माध्यमातून हे सिद्ध केले जाते की ब्रह्मा विष्णू शंकर यांना त्रिदेव म्हटले जाते. तसेच ते देखील देवीच्या कृपेशिवाय किंवा शक्तीशिवाय काहीही करू शकत नाहीत आणि हेच या कथेचे सार आहे.
ब्रह्मा, विष्णू, शंकराला गर्व झाला होता की ते सर्व शक्तिमान आहेत. त्यांच्या या भ्रमाचे देवीने निरसन केले होते. त्यांचा हा भ्रम दूर करण्यासाठी देवीने त्यांना तिच्या दिव्य विमानामध्ये बसवून ब्रह्मांडाची यात्रा करवली. आणि यात्रा करत असताना हे त्रिदेव बघत असतात की महाब्रह्मांडात अनंत कोटी ब्रह्मांड आहेत आणि प्रत्येक ब्रह्मांडात एक एक ब्रह्मा, विष्णू आणि शंकर आहेतच. आणि ही महादेवी या सर्व ब्रह्मांडाचे संचलन करत असते. ही अनुभूती देण्यासाठी या त्रिदेवांना या देवीने यात्रा करवली होती. तसेच याची पण जाणीव झाली की त्यांना या सर्व अनंत कोटी ब्रह्मांडाच्या देवी देवतांची सत्ता महादेवीच्या सर्वोच्च शक्तीच्या अधीन आहे. अर्थातच या देवांनी हा अनुभव घेतला की देवीच्या मायेचा प्रभाव किती महान आहे. ते देखील देवीच्या मायेच्या प्रभावातच आहेत. त्यांची शक्ती देखील देवीच्या अनुग्रहाने संचालित होत असते. त्यांनी हे देखील बघितले की असे अनंता अनंत ब्रह्मांड आहेत. प्रत्येक ब्रह्मांडात ब्रह्मा, विष्णू, शंकर हे त्रिदेव आहेतच. अशा या सर्व अनंत कोटी ब्रह्मांडाची रचनाकार महादेवी आहे. तिथे निवास करणारा जो महाशिव आहे, जो या महाब्रह्मांडाचा रचनाकार आहे, त्याची ती महाशक्ती आहे. या महाशिवाने असे अनंता अनंत शिव निर्माण केले आणि या अनंता अनंत शिवाने अशी अनंता अनंत ब्रह्मांड बनवली. एक शिव म्हणजे एका ब्रह्मांडाचा रचनाकार. या ब्रह्मांडाचा रचनाकार शिवाने ब्रह्मा, विष्णू, शंकराची निर्मिती केली. म्हणूनच जो निर्माण होतो त्याचा अंत देखील होतोच. म्हणूनच ब्रह्माने आयुष्य ब्रह्माचे आयुष्य देखील निश्चित केले गेलेले आहे. जर ब्रह्माचे आयुष्य निश्चित आहे तर विष्णूचे देखील आयुष्य निश्चित आहे, शिवाचे देखील आयुष्य निश्चित आहे. यात देवीने जे सांगितले त्यावर आपण विचार केला तर असे सिद्ध होते की देवी आदिशक्ती आहे, संपूर्ण सृष्टीचा ती स्रोत आहे. ब्रह्मा, विष्णू, शंकराची देवी व शिव त्यांचा रचनाकार देखील या महादेवीच्या मायेच्या अधीन आहे. म्हणजे तिने जर एक जरी संकल्प केला तरी ब्रह्मा, विष्णू, शंकराला तेच करावे लागते. हे त्रिदेव तिच्या मायेच्या अधीन आहेत. ह्यावरून महादेवीचा महिमा किती महान आहे हे आपण समजू शकतो. तो या रूपामध्ये प्रकट होत असतो. ही महादेवी फक्त या सृष्टीची संरचनाच करत नाही, तर ती तिचे संचालन देखील करणारी वास्तविक शक्ती आहे.
देवी भागवत पुराणात महादेवीला अनंत ब्रह्मांडाच्या संचालिकेच्या रूपामध्ये वर्णित केलेले आहे. तिने या त्रिदेवांना अनंत ब्रह्मांडांची यात्रा करून हे दाखवून दिले की ती सर्वोच्च सर्वोच्चतम शक्ती असून ते सर्व तिच्या शक्तीच्या मायेच्या नियंत्रणामध्ये आहेत. यातूनच तिच्या महिमेचा गौरव केला आहे. तोपर्यंत आपण तिच्या सर्वोत्तम सर्वोच्च शक्तीला मानणार, महत्त्व समजणार नाही, तिला किंमत देणार नाही, तोपर्यंत या धर्तीवर देवता देखील अमर नाहीत. तसेच मनुष्यही अमर नाहीच. जे ब्रह्मज्ञान प्राप्त करत असतात तेच मोक्ष प्राप्त करतात. खऱ्या अर्थाने तेच अमर होतात. बाकी तर महाकाल प्रलयात सर्व काही नष्ट होऊन शिवामध्ये सामावले जातात. नंतर शिव पुन्हा दुसऱ्यांदा ब्रह्मांडाची नवीन पद्धतीने रचना करतो. मग ते ते कसे बा अमर होऊ शकतात? ते अमर होणार नाहीत. हेच आपल्याला जाणून घ्यायचे आहे. आणि श्रोते हो, आमचे लाईफ इन मल्टिवर्स हे हिंदी पुस्तक जवळजवळ आता पंधरा भाषेमध्ये उपलब्ध आहे. हिंदी आणि इंग्लिश पुस्तक आपण फ्री डाउनलोड करू शकता. त्यासाठी आमची ऑफिशियल वेबसाईट आहे Paramshanti dot O R G. हे पुस्तक वाचताना तुम्हाला हे ज्ञान प्राप्त होईल की आपले मल्टिवर्स किती विशाल आहे, त्यात किती अनंता अनंत ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड आहेत. तसेच आमच्या बापूजींचा सेवन सिक्रेट्स ऑफ शिवा ह्या व्हिडिओ आहे. त्यात बापूजींनी शिव, महाशिव, परम महाशिव यांच्याविषयी पारलौकिक ज्ञान दिलेले आहे. ब्रह्मांडाचा रचनाकार कोण आहे, गॅलेक्सीचा रचनाकार कोण आहे, युनिव्हर्सचा रचनाकार कोण आहे, मल्टिवर्सचा रचनाकार कोण आहे, या सर्व रचना कशा होत असतात, कोण करत असतात, आपली धरती मृत्यूलोक का बरं बनली आहे, या उच्च आयामातून आलेले श्रेष्ठ आत्मे धर्तीवर का फसले गेले आहेत, हे सर्व अलौकिक पारलौकिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण आमचे पुस्तक डाउनलोड करून आवर्जून वाचावे. आपण वाचल्यानंतर हे ज्ञान समस्त दुनियेतील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवावे ही नम्र विनंती. आमचा हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. परम शांती सोचो बोलो, परम शांती मिल जाएगी. आमचा प्रातः ध्यान योग लाईव्ह मेडिटेशन रोज सकाळी साडेपाच ते साडेसहा ह्या वेळेत असतो. तसेच रोज रात्री दहा ते अकरा वेदपुराणातील विविध विषयांवर आध्यात्मिक चर्चा आणि ध्यान योग असतो. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून समस्त विश्व परिवर्तनाच्या या अभियानामध्ये जरूर सामील व्हावे. आपले खूप खूप स्वागत आहे. परमशांती.
श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।